नमस्कार निसर्ग मित्रांनो, आज निसर्ग कसा वाढत जातो, स्वतःला कसं विकसित करत जातो याचं एक उदाहरण समोर आलं, ते तुम्हाला दाखवण्यासाठी प्रयत्न करतोय. की आता हे शिशूचं झाड आहे, याची साल वाळली होती. सा मी मागच्या काही व्हिडिओत म्हटलं की साल वाळली की झाड वाळतं, त्याप्रमाणे हे झाड वाळणं सुरू झालं होतं. परंतु तेच झाडं तिकडे पण आहेत, तुम्ही तिकडे पाहू शकता की हे शिशूचे झाडं ते हिरवेगार आहेत. याच्यात दोन मुद्दे मी दाखवू इच्छितो तुम्हाला की ते हिरवे आहेत कारण त्याच्या साल वाळलेली नाही. खाली तुम्ही बघाल पिवळं खोडं दिसत आहेत सगळे, ती साल वाळली नाही त्याची, त्यामुळे ते तसंच आहे, ते वाळलेलं नाहीये. आणि त्याच्याच बाजूला असलेलं याची साल वाळल्यामुळे हे इथे तुम्ही बघाल याची साल वाळली होती. ते का वाळली होती हे कशावर म्हणतोय, तर हे वाळवी तिथे आली आहे, कारण वाळवीकडे निसर्गाने साल खाण्याचं काम दिलं, वाळलेले पदार्थ खाऊन त्या झाडाला वाचवण्याचं. डॉक्टरसारखं मागच्या एका व्हिडिओत मी म्हटलंय वाळवीच्या की वाळवी ही झाडांसाठी डॉक्टरसारखं काम करते, तर ते तिने करून त्याची साल खाल्ली. परंतु निसर्गाने दुसरी एक व्यवस्था अशी करून ठेवली आहे की हे झाड वाळते असं दिसल्याबरोबर याची प्रजा पुढे चालू राहिली पाहिजे, हे थांबलं नाही पाहिजे, म्हणून त्याला वाळायच्या आधी शेंगा आणून त्याला बी लागलेले आहे. त्याच्याच बाजूचं हे झाड असून बाजूचं तिथे मात्र बी अजिबात लागलेले नाही, कुठेही शेंगा लागले नाहीत एवढे मोठे झाड असून. तर हे निसर्ग स्वतःला विकसित करण्याचं काम स्वतः करत असतो, फक्त माणूस ढवळाढवळ करतो आणि त्याचा विकास थांबवतो आणि स्वतः झाडं लावायची म्हणतो. काही गरज नाही तुम्ही झाडं लावण्याची, निसर्ग स्वतः सगळं करत असतो. फक्त तुम्ही लावलेलं जे आहे किंवा निसर्ग जे उभं करतोय त्याचा सत्यानाश करू नका, त्याची वाट लावू नका विकासाच्या नावाखाली. धन्यवाद.